धन्य अंजनीच्या सुता,
धन्य अंजनीच्या सुता,
धन्य अंजनीच्या सुता. नाव त्याचे, नाव त्याचे, नाव त्याचे हनुमंता, नाव त्याचे, नाव त्याचे, नाव त्याचे हनुमंता.
ज्याने चित्त शुद्ध केले,
ज्याने चित्त शुद्ध केली.
नाव त्याचे, नाव त्याचे, नाव त्याचे हनुमंता,
नाव त्याचे, नाव त्याचे, नाव त्याचे
हनुमंता. ज्याने चित्त शुद्ध केले, ज्याने चित्त शुद्ध केले.
धन्य अंजनीच्या सुता, त्याचे नाव हनुमंता. कारण इथं हनुमंत शब्द आला, लक्षात ठेवा. जन्मताच त्याने सूर्याशी धरला,
जन्मताच त्याने
सूर्याशी धरले,
जन्मताच त्याने सूर्याशी धरला,
जन्मताच त्याने सूर्याशी धरले.
इंद्रजित दिला वर्धमाळा,
इंद्रजित दिला वर्धमाळा,
इंद्रजित दिला वर्धमाळा.
हो, जन्मल्या जन्मल्या अंजनी मातेला सांगितलं, ए अंजनी माते, मला भूक लागली. त्या टायमाला थांब म्हणे, मी दूध आणून देते, दुधाला माझी भूक लागणार नाही. म्हणे लाल फळ आहे ना, म्हणे लाल फळ, ती लाल फळ काय करतो म्हणे खाते. हनुमानरायाने उड्डाण मारलं, ती फळ खाण्यासाठी निघाल्यानंतर त्याला वाटलं राहू आणि केतू झाला वाटलं. त्या टायमा इंद्राने काय केलं, शस्त्र हाणलं मला, ते हानवटले लागलं, म्हणून त्यांचं नाव हनुमंतराय पडलं. धन्य अंजनीच्या सुता, त्याचे नाव हनुमंतराय. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
मग हनुमंतरायाच्या गळ्यामध्ये कशाची माळ आहे? हनुमंतरायाच्या गळ्यामध्ये कशाची माळ आहे? हा बोलत नाही की रुईच्या पानाची. आता रुई का आली हनुमंतरायाच्या गळ्यात ते आधी सांगू नंतर. पुन्हा काळं मीठ उडीद का ठेवायचं, मीठ का ठेवायचं, ही राग थोडं पाठवून मारू आपण आणि नंतर विषयामध्ये बसू. ज्यावेळेस शंकरपाळ नावाचा राजा होता आणि शंकरपाळ नावाचा राजा असेल तपश्चर्या केली महाराज, कारण का राज इतकं वैभव होतं, हो, इतकं वैभव होतं राजाच्या, शंकर राजाचं. कारण का प्रजेला मुलाप्रमाणे सांभाळत होता, मुलाप्रमाणे. परंतु त्याला एक गोष्टीचं दुःख होत. कसं दुःख होतं? फक्त पुत्र प्राप्ती नव्हती म्हणून दुःख होत. आणि त्यांनी शंकर भगवंताची तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर तपाचे सामर्थ्य
ताप विलामुख चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे.
खाली बघ, खाली बघ.
हरी मुखे मना हरी मुखे मना,
हरी मुखे मना हरी
हरी मुखे मना हरी मुखे मना,
हरी मुखे मना हरी मुखे मना,
हरी मुखे मना हरी मुखे मना, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी. हरी मुखे मना हरी मुखे मना, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी.
आणि त्या डावात राजाची तपश्चर्या पूर्ण झाली. शंकर भगवान प्रसन्न झाले, मला पुत्र प्राप्ती तथास्तु. आणि मुलगा झाला शंकर नाव ठेव आणि मुलगी झालं देवीचं नाव ठेव. तरी पण त्याला मुलगीच झाली. मला 12व्या दिवशी बारस केले, चित्रादेवी नाव ठेविले. तिचं नाव चित्रादेवी नाव ठेवलं महाराज. आणि चित्रादेवी नाव ठेवल्यानंतर कारण का ती वयामध्ये आले महाराज आणि त्या राजाने संयमवर मांडलं. मोठमोठे राजे त्या संयमवरासाठी आले होते, पण तिनं कुणालाच केलं नाही महाराज. तेव्हा राजाने विचारलं, म्हणजे काय म्हणले, एवढे राजे मोठे आले असताना तू काय त्याला वरलं नाही? त्या तिनं सांगितलं, मला असा पती पाहिजे, मला असा पती पाहिजे, उत्तम ज्ञानी पवित्र गुणी भक्त, असा मला वाण ब्रह्मचारी पाहिजे. तिनं 5 गोष्टी मागितल्या. म्हणजे तेवढ्या योग्याचं म्हणजे कोणीच नाही. त्या टायमाला म्हणजे तू लग्न करणार म्हणजे वल्लाची इज्जत जाते, मी राजे आहे, तिला अरण्यामध्ये सोडून द्या.
आणि अरण्यामध्ये तिला सोडून दिलं महाराज. आणि अरण्यामध्ये सोडून दिल्यानंतर तिनं अरण्यातून जात असताना पायाला ठेच लागली. शंकर भगवंताचा पिंड होता महाराज. 12 वर्षे तपश्चर्या पूर्ण झाली आणि नारद महर्षी तिथं आले. ए बाळ, कशासाठी तपश्चर्या करते? मला असा पती पाहिजे, असा पती पाहिजे, ज्ञानी उत्तम भक्त पवित्र गुणी असा मला पती पाहिजे. आता म्हणजे असला असणार म्हणजे कोण? हनुमंतराय आहेत. आणि हे तर ब्रह्मचारी आहेत, ही लग्न कसे करतील हा प्रश्न पडला तिथं. लक्षात ठेवा, प्रश्न पडला काय करायचं. त्या नारदाने सांगितलं, अजून तुला 12 वर्षे तपश्चर्या करावी लागेल आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घ्यावं लागेल. आणि ब्रह्मदेवाला एक मागायचं, काय मागायचं? ही तर मला फुलाची बाग करून द्या, बाकीचं काय मागू नको, नवरा बिवरा मागू नको म्हणजे अजिबात. कारण का ब्रह्मदेवाची तपश्चर्या आणि नारदांचा आशीर्वाद, तिथं बोर्ड लिहायचा आणि त्याच्याशिवाय त्या झाडाच्या फुलाला हात लावायचं नाही. आणि नारदाने सांगितलं कुणाला? मेघाला जाऊन सांगितलं, मेघराजाला, ए राजा, सगळ्या जगात पाऊस पाड, पण अयोध्येत पाऊस पाडू नको, थेंब पाडू नको पाऊस थेंब. आणि दुष्काळ पडला महाराज, पाणी मिळेना. नारद महर्षी प्रभू रामचंद्रापाशी गेले, म्हणजे काय झाले, म्हणजे काय सांगायचं, भयानक दुष्काळ पडलाय. म्हणजे तण न कुठे मिळे, झाडे शेंड्याशी वाळले. कारण का ती दुष्काळ कसा पडला सांगू तुम्हाला मी. जसं तुकोबारायांच्या काळामध्ये दुर्गा नावाचा दुष्काळ पडला होता, तसाच दुष्काळ रामराज्यामध्ये पडला होता, लक्षात. आणि त्या पडल्यानंतर त्यांनी सांगितलं, म्हणजे काय करावं लागलं म्हणले तर यज्ञ करावं लागल. मान्य यज्ञ करू, पण त्याला फुलं पाहिजे ना यज्ञाला. म्हणजे तुमचा भक्त आहे म्हणले कोण? त्या हनुमंतरायाला म्हणजे पाचारण करा. आणि हनुमंतरायाला बोलून घेतलं महाराज. हो, मग तुकोबाराय शरण शरण हनुमंता
तुम्हाला राम
आणि हनुमंतराय सांगितलं फुलं बघा. हनुमंतराय निघाले, निघाले त्यांना बाग दिसली आणि ती बागेवर बसले, कठाड्यावर बसले आणि फुलं तोडाले महाराज. कारण का त्या हनुमंतरायाला फुल तुटणं लक्षात ठेवा शिकते नाही.
कारण का त्या फुलाला झटका दिल्यावर भूकंप व्हावा तसा भूकंप झाला. दुसरा झटका दिल्यानंतर चित्रादेवी जागी झाली आणि तिनं सांगितलं, मी महान पतिव्रता स्त्री आहे, जोपर्यंत त्या फुलाला माझा हात लागत नाही तोपर्यंत ही फुल तुटलं जाणार नाही. आणि हनुमंतरायापाशी आली आणि हनुमंतरायाच्या शेपटीला धरली. धरल्यानंतर हनुमंतरायाने खाली पाहिलं त्या कटाड्याहून, माझ्या तर अंगाला म्हणजे का स्त्रीनं स्पर्श केलाय. हा, त्या टायमाला म्हणजे बोर्ड वाचलाय का? बोर्ड काय इथं? ब्रह्मदेवाची कृपा आहे आणि नारदाचा आशीर्वाद आहे, त्यांच्या आदेशिवाय फुल तोडायचं नाही. आणि मला पती जो फुल तोडा येईल तो माझा पती होईल. म्हणजे मी ब्रह्मचारी आहे, काय असं म्हणजे जोपर्यंत माझ्या संग लग्न करणार नाही तोपर्यंत मी फुल तोडू देणार नाही. हे काय म्हणजे फुलं तर घे बघू, नंतर लग्न करायचं आहे ते. म्हणले फुलं तोडले महाराज. हनुमंतराय म्हणले खांद्यावर बस, नको रे बाबा म्हणले, कारण का म्हणजे कुठं तर फेकून देशील म्हणले, कारण का म्हणजे ते शेपटाला धरते. आणि हनुमंतराने उड्डाण केले महाराज. पण ही स्त्री गावामध्ये अयोध्येमध्ये न्यायची कशी? त्या टायमाला त्याला इशीपाशी ठेवले आणि आत गेले. येत नाही झालं महाराज, पाऊस भरपूर पडला, परंतु ही बाया गावातल्या माय हनुमंतरायाने बाया आणली. झाली ना चर्चा या गावात, हनुमंतरायाने बाया आणली, ब्रह्मचारी म्हणतो बाया आणली. कुणापाशी गेलं महाराज? सीता मातेपाशी गेलं. त्या टायमा सीता माता सांगितलं हनुमंतराने स्त्री आणली, बाळ माझा ब्रह्मचारी,
बाळ माझा ब्रह्मचारी,
बाळ माझा ब्रह्मचारी,
बाळ माझा ब्रह्मचारी,
का घेताळ तयावरी, काय घेताळ तयावरी,
काय घेताळ तयावरे, काय घेताळ तयावरी, लोक घेताळ तयावरे, काय घेताळ तयावरी.
ओ सीता माता, प्रभू रामचंद्र, वशिष्ठ ऋषी आणि नारद आले आणि त्यांना सगळं सांगितलं. मागचा इतिहास पूर्ण सांगितल्यानंतर त्या टायमाला सीता मातेने शाप दिला. कुणाला? त्या चित्रादेवीला शाप दिला. का? सीतामाईच्या शापाने,
सीतामाई पाणी,
सीतामाईच्या शापाने
सीतामाई पाणी,
रोटी झाली ती शेतात, रोटी झाली ती शेतात.
झाले भिंते सात, झाले भिंते सात, झाले भिंते सात, झाले भिंते सात.
ओ कारण का सीतामाईने शाप त्या अग्नीमध्ये जळाली महाराज. आणि जळत असताना सीतामातेला सांगितलं, ए माते मला उपशाप दे. त्या टायमाला म्हणजे 24 वर्ष तपश्चर्या केली. कशासाठी? या हनुमंतराया संग लग्न करण्यासाठी. काय सांगितलं? हनुमंतराया संग लग्न करण्यासाठी 24 वर्ष तपश्चर्या केलेले. नारदाने सांगितलं तुला म्हणजे संग लग्न आता करा म्हणजे काय करा म्हणजे रुटी म्हणता, रुटी म्हणता ना, रुटी रुटी म्हणता, हा रुटी ना, हा. त्या टायमाला सांगितलं तिथं हनुमंतराय तुमचं संग संग लग्न लावायचं. तेव्हा हनुमंतराय सांगितलं, कारण बाबा आठवड्याचे वार किती? 7 वार. 7 वार म्हणजे हिला मी जवळ घेणार, 6 वारामध्ये हे जवळ घेणार नाही. फक्त म्हणजे आठवड्यातून काय करेन, जर शनिवारी हिला घेईन मी अंगाशी, हिला घेईन मी अंगाशी, हिला घेईन मी अंगाशी. हो, आठवड्यातले 6 वार हिला मी जवळ घेणार नाही, फक्त आठवड्यातले एक शनिवार फक्त काय करेन, हिला मी अंगावर. जर शनिवारी हिला घेईन मी अंगाशी, कारण मी अंगावर घेईन म्हणले तेव्हा म्हणतात धन्य धन्य अंजनीच्या सुता त्याचे नाव हनुमंता. म्हणून माझे तुका.